पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिन. या दिनाचे औचित्य साधून सिन्नर येथील लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या वतीने दरवर्षी शिक्षण क्षेत्रात मानाच्या समजल्या जाणाऱ्या आदर्श शिक्षक पुरस्काराने शिक्षकांचा गौरव करण्यात येतो. यंदाच्या वर्षीही सोमवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सिन्नर महाविद्यालय येथे नाशिक येथील एम एस डब्ल्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख व माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे सेक्रेटरी राजेश गडाख यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन पुरस्कर्त्यांचा सन्मान करण्यात आला. सोमवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सिन्नर महाविद्यालयात लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या वतीने शिक्षण क्षेत्रात मानाच्या समजल्या जाणाऱ्या आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करून तो प्रदान करण्यात आला. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक येथील एम एस डब्ल्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख, माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे secretary Rajesh Gadakh, Lions Club of Sinnar सिटीच्या अध्यक्ष अपर्णा क्षत्रिय आदी मान्यवरांच्या हस्ते एस जी पब्लिक स्कूलच्या प्राथमिक विभागाचे उदय कुदळे, कोळगावमाळ जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शरद शेरकर, माध्यमिक विभागात सोनांबे येथील जनता विद्यालयाचे शिक्षक सुनील खैरनार, सरदवाडी येथील संजीवनी प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका सुरेखा जेजूरकर, सिन्नर महाविद्यालय येथील उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर सेवानिवृत्त शिक्षक भानुदास भाबड यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या अध्यक्षा अपर्णा क्षत्रिय, खजिनदार अनिता नाईक, lion Hemant Nana Waje, lion doctor Vijay Loharkar, lion Maruti Kulkarni, lion प्राध्यापक त्र्यंबक खालकर, lion Jitendra Jagtap, lion Bajirao Darade, lion doctor Bharat Gare, lion doctor D M Gadakh, lion doctor Prashant Gade, lion doctor Himanshu Jaiswal, lion doctor Jiten Kshatriya, lion doctor Vishnu Atre, lion Sanjay Sanap, lion Sopan Pardeshi, lion Manish Gujarati, lion doctor Leena Kshatriya, lion Shilpa Gujarati, lion Pandurang Warungse, lion Bhushan Kshatriya, lion Madhubala Kataria, lion doctor Pratibha Gare आदींसह शिक्षक व सिन्नरकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन लायन डॉक्टर सुजाता लोहारकर यांनी केले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषी घोलप.
बंधू भगिनींना प्रथम मी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देते. हजारों विद्यार्थियों को पढ़ाते हैं, राष्ट्र निर्माण में अपना हाथ बटाते हैं. यह शिक्षकगण ही है जो देश को आगे बढ़ाते हैं. यही शिक्षकगण ही है जो देश को आगे बढ़ाते हैं. पाच सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. ते भारतीय तत्वज्ञ होते आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते आणि दुसरे राष्ट्रपती होते. जगभर त्यांची तत्वज्ञान प्रसिद्ध आहे. त्यांना राजकारणात प्रथम फारसा रस नव्हता.
संविधान सभेत येण्यापूर्वी काही वर्ष ते प्राचार्य होते व नंतर बनारस विद्यापीठाचे ते कुलगुरू होते. ते स्वतः एक उत्तम शिक्षक होते. शिक्षण क्षेत्रात अधिकाधिक विकास घडून यावा यासाठी ते आयुष्यभर प्रयत्नशील होते आणि त्यांच्या या पेशाबद्दल त्यांना वाटणाऱ्या प्रेमापोटी आणि त्यांच्या चाळीस वर्षाच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने पाच सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचं जाहीर केलं. आता Lions Club Lions Club of Sinnar City गेल्या वीस वर्षापासून शिक्षक दिन आणि आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम घेत आहे. याच्या मागचा हेतू एकच आहे की समाजामध्ये शिक्षक हा खूप महत्त्वाचा घटक आहे, जो भावी पिढी घडवण्यात कारणीभूत असतो आणि त्यासाठी त्या शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आपण हा सन्मान सोहळा आयोजित करत असतो दरवर्षी. आजच्या दिवशी इथे प्राथमिक शिक्षकांपासून तर उच्च माध्यमिक आणि कॉलेजच्या शिक्षकांपर्यंत सगळेजण उपस्थित आहेत. तुमच्या पुढे मला फक्त दोन गोष्टी सांगायच्या आहेत, तर माझी इच्छा आहे की तुम्ही त्या थोड्याशा लक्ष देऊन ऐकाव्या. एक छोटा मुलगा होता प्रायमरी स्कूलचा आणि त्याच्या वर्गात त्याचे टीचर त्याला गणित शिकवत होत्या. टीचर शिक बेरीज शिकवत असताना टीचर म्हटल्या, अर्णव, दोन आंबे आणि दोन आंबे किती आंबे होतात? अर्णव म्हटला पाच. शिक्षिका थोड्याशा नर्व्हस झाल्या. शिक्षिकांनी परत विचारलं, अर्णव, एक दोन एक दोन आंबे असे किती आंबे होतात? अर्णव परत म्हटला पाच. असं तीन चार वेळा घडल्यानंतर टीचर थोड्या पॅनिक झाल्या. मग टीचर अर्णवच्या आईशी बोलल्या. अर्णवची आई म्हटली, टीचर त्याला आंबे आवडत नाहीत, त्याला स्ट्रॉबेरीज आवडतात. मग टीचरनी त्याची त्यांची स्ट्रॅटजी बदलली. टीचर बोलल्या, ठीक आहे अर्णव, दोन स्ट्रॉबेरी आणि दोन स्ट्रॉबेरी किती स्ट्रॉबेरी होतात? अर्णव बोलला चार.
आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या समोर प्राचार्य डॉक्टर विलासकुमार देशमुख सर आपल्या सर्वांचं कौतुक करण्यासाठी येथे आलेले आहेत. त्यांचंही मी मनापासून स्वागत करते. तसेच माझ्या समोर अनेक माझ्या प्रेमापोटी आलेले लोक आहेत, जे शिक्षक आहेत, काही माझे आप्तेष्ट आहेत आणि विशेष माझे विशेष म्हणजे माझे काही वरिष्ठ देखील आहेत. त्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करते की आज ते अगदी वेळात वेळ काढून इथे आलेले आहेत. आणि खरं तर इथे अनेकांच्या मार्गदर्शनामुळे मी आज इथे उभी आहे हा पुरस्कार घेण्यासाठी. हा पुरस्कार खरं तर माझ्या एकटीचा मुळीच नाही, कारण पुरस्कार कधी मिळतो जेव्हा सातत्याने एखादं काम केलं जातं आणि एखाद्याची मदत आपल्याला मिळत असते. आणि मी खरं सांगते की दोन हजार दोन मध्ये जेव्हा संजीवनी प्राथमिक विद्या मंदिरात मी माझं कार्य सुरू केलं तेव्हा मी अगदी शून्य होते, पण मला घडवणारे अनेक लोक आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे अनुप्रिता देशपांडे मॅडम, ज्या माझ्या तेव्हाच्या मुख्याध्यापिका होत्या. त्यानंतर विशेष म्हणजे माझी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था, त्या संस्थेमध्ये असलेले अनेक पदाधिकारी. त्यानंतर विशेष म्हणजे पंडित मॅडम, माननीय पंडित मॅडम यांचा उल्लेख केल्याशिवाय मी माझा हा पुरस्कार स्वी-, स्वीकारच करू शकत नाही. त्यानंतर तेव्हापासून ते आजपर्यंत मला अनेक मार्गदर्शक पदाधिकारी मिळाले आणि विशेष म्हणजे हे जे काही मला आज प्राप्त झालेलं आहे त्या सर्वांचं श्रेय मी माझ्या सहकारी शिक्षकांना देते. त्याचं मूळ कारण असं आहे की जेव्हा एखाद्या शिक्षकाला पुरस्कार मिळतो ना तेव्हा त्याचे विद्यार्थी आणि पालक यांचा हात असतो. पण
सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. Lions Club of Sinnar City यांच्यामार्फत आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न होतो आहे. या निमित्ताने मंचावर उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणारे आमचे मित्र, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर विलास देशमुख, कार्यक्रमासाठी खास उपस्थिती नोंदवणारे आणि या लायन्स क्लबचे सक्रिय सदस्य सन्माननीय हेमंत नानावाजे, सन्माननीय मनीषजी गुजराती, कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय राजेश गडाख, प्राध्यापक अलकर, या कार्यक्रमाच्या सगळ्यांना सदिच्छा देणारे सर्व ज्यांना या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे ते सर्व आदर्श सन्मानार्थी, त्यांच्या सोबत आलेले त्यांचे कुटुंबीय, त्यांचे मित्र, लायन्स क्लबचे सगळे सदस्य, आमच्या महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि विशेषतः हा कार्यक्रम पुढे घेऊन जाणाऱ्या सन्माननीय डॉक्टर डॉक्टर जितेश क्षत्रिय, अपर्णा क्षत्रिय, आभार मानणाऱ्या संगीता कटारे आणि या क्लबमध्ये काम करणारे सर्व जे सक्रिय सदस्य आहेत ते सर्व उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनी. आत्ताच मॅडमनी अतिशय सुंदर प्रातिनिधिक स्वरूपाचं मनोगत व्यक्त केलं. सर्वप्रथम या क्लबच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना सन्मानित करण्यात आलं त्या सगळ्यांचं मी या क्लबच्या वतीने आणि आपल्या उपस्थितांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो.
यांच्या वतीनं आयोजित असा हा जो काही शिक्षक लोकांमधला सन्मान म्हणजे आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा या ठिकाणी चालू आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि या क्लबच्या अध्यक्षा क्षत्रिय मॅडम, त्यांची सर्व टीम, ज्यांना सर्वांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार्थी, ज्यामध्ये प्रामुख्याने आमचे गुरुवर्य आदरणीय रसाळ सर, ज्यांना जीवन गौरव पुरस्कार मिळाला ते आदरणीय भागवत सर, त्याचबरोबर आमचे मित्र बिगळे सर, शेरकर सर, तसेच खैरनार आणि जेजुरकर मॅडम, या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय विनोद नाना वाजे, त्याचबरोबर श्री गडा, मला तुमच्यापर्यंत या ठिकाणी आज या निमित्ताने येण्याची जी काही संधी दिली ते श्री गुजराती सर यांनी माझ्याशी कम्युनिकेशन केलं. त्याचबरोबर सर्व या लायन्स क्लबचे लायन्स आणि उपस्थित सर्व श्रोते गणगोत, खरं तर इतक्यातच आता आपण सगळ्यांनी क्षत्रिय मॅडम आणि रसाळ सरांचं इतकं छान असं भाषण ऐकलेलं आहे. भाषण म्हणण्यापेक्षा आपण ते एक मार्गदर्शनच म्हणूया. आणि त्याच्यानंतर आता मला बोलायचं आहे, म्हणजे त्यांनी माझं काम खूप अवघड करून ठेवलं आहे, कारण हे सभागृह एका विशिष्ट उंचीवर त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे आणि इथे बसलेल्यांच्या कानांचं देखील आता जे काही अपेक्षा आहे ते अजून वेगळ्या प्रकारचे निर्माण झालेले आहे. त्याच्यापर्यंत मी पोहोचतो की नाही मला माहीत नाही, कारण मी ज्यावेळेस माझ्या वर्गामध्ये उभा असतो त्यावेळेस मी माझ्या विद्यार्थ्यांना एकच गोष्ट सांगतो की तुम्हाला परीक्षेत उत्तरे लिहिण्यासाठी काय काय आवश्यक आहे ते माझ्या बोलण्यातून मिळेल की नाही माहिती नाही, पण तुम्ही ज्या ज्या वेळेस एखाद्या संकटात असाल, एखाद्या समस्येत असाल, एखा एखाद्या अस्वस्थतेच्या अवस्थेत असाल, तर त्यावेळेस काय करावं तिथे तुम्ही नक्की हरणार नाही, हे मात्र माझ्या प्रत्येक शब्दात शब्दात तुम्हाला मिळेल. आणि ते जीवन कौशल्य देण्याचं काम आज या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केलेलं आहे आणि मला वाटतं त्यालाच आपण खऱ्या अर्थाने शिक्षण म्हणतो.
आज आपल्या कार्यक्रमासाठी नाशिकहून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले एम एस डब्ल्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विलासराव देशमुख सर यांचे मी विशेष आभार मानते. त्यांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे आभार. जी एम डी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर पी डी रसाळ सर, येथील सर्व शिक्षकवृंद व सेवक वर्ग यांचे सर्वांचे मी आभार मानते. आज हे जे सुंदर सन्मानपत्र दिले आहेत आपण, ते त्याचे आपण जितेंद्रजी जगताप यांनी बनवले आहे, त्यांचेही विशेष आभार. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानोजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात अज्ञानरूपी अंधाराचा नायनाट करून ज्ञानरूपी प्रकाशाने आपले जीवन उज्ज्वल करणाऱ्या आपल्या गुरुस वंदन असो. अशा या पुरस्कार प्राप्त उपस्थित गुरुजनांचे व त्यांच्या परिवाराचे मी लायन्स क्लबच्या वतीने आभार मानते. तसेच या कार्यक्रमासाठी आम्हाला हा हॉल उपलब्ध करून दिला त्यासाठी मी कॉलेजच्या प्राचार्यांचे व कॉलेजचे विशेष आभार मानते. सुंदर शैलीत सूत्रसंचालन केल्याबद्दल मी सूत्रसंचालक लायन डॉक्टर सुजाताजी लोहारकर मॅडम यांचेही आभार मानते. तसेच न्यूज चॅनल प्रतिनिधी व पत्रकार बांधवांचे व उपस्थित सर्व सदस्य, आमच्या लायन्स क्लबचे सदस्य यांचेही आभार मानते. अनावधानाने कोणाचे नाव घ्यायचे राहिले असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. पुनश्च एकदा सर्वांचे आभार. जय हिंद, जय लायनिझम. धन्यवाद.